नमस्कार मित्रांनो, टीव्ही विश्वातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या अचानक जाण्याने टीव्ही विश्वावर शोककळा पसरलेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साथ निभाना साथिया ही manoranjan विश्वातील लोकप्रिय मालिका. या मालिकेतील अभिनेत्री अपर्णा कानेकर यांचं दुःखद निधन झालेलं आहे. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अपर्णा कानेकर यांच्या निधनानंतर साथ निभाना साथिया मालिकेतील प्रत्येक कलाकाराला खूपच मोठा धक्का बसला आहे. अपर्णा कानेकर यांच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला. एवढंच नाही तर सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहते त्यांना श्रद्धांजली देत आहे. अपर्णा कानेकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी साथ निभाना साथिया मालिकेत जानकीबा मोदी या भूमिकेला न्याय दिला होता. त्यामुळे त्यांना एक नवी ओळख मिळाली होती. मालिकेतील प्रत्येक व्यक्तीवर अपर्णा कानेकर प्रचंड प्रेम करायच्या, म्हणून त्यांच्या निधनानंतर अनेकांना दुःख झालेलं आहे. अपर्णा कानेकर यांच्या निधनाची माहिती मालिकेतील कलाकारांनी सोशल मीडियावर दिलेली आहे. लवली ससान यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांना ही बातमी दिली. मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री अपर्णा कानेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.